काही दिवसापासून बोलत होती की झाडं व्यवस्थित फुलं येत नाही जास्वंदीच्या झाडाला, तर इथं मी हे झाड कट केलेलं आहे.
असं खेळ बघतीस का नाही?
एकच फांदी फक्त कट केली मी.
मी पण कसं
आणि ह्याला हे बघा कळी पण आले,
आज नाही खेळू नको. हे बघ
कळे पण आले, पण ते पूर्ण ना मुंगी चावली, मुंग्यांनी पूर्ण
उठ, ही पतंग फाडलंय
त्याला खूप मोठ्या मोठ्या मुंग्या लागल्यात आणि त्याच्यामुळे ते झाड छान होत नव्हतं.
बघ
तर आता हे पूर्ण मला कट करायचं आहे.
चिन्या
मी दाखवते, एक झाड कट केलंय बघा. तर आता जस्ट मी याच्यावर औषध मारलंय. खूप साऱ्या मुंग्या आहेत खाली पण, पूर्ण मुंग्यांनी खाल्लंय. मी पूर्ण झाडे कट करणार आहे.
कसं आहे ते
खूप सारे मुंग्या लागल्या त्याच्यामुळे कट करा, तर पूर्णच कट करणार. तुळशीचं रोप पूर्णपणे खराब झाले, हे पण कट करून टाकते मी. थोडंफार अपडेट मी तुम्हाला देत राहीन. आणि नेमकं कट करताना सुद्धा दांडाच निघाला. एवढं मी काढलंय. हा बुंदा मला खरं तर काढायचा होता पण हे निघत नाहीये. आणि इथे एवढी सगळी झाडं मी काढून टाकली. अजून तिकडचं क्लीन करायचं आहे. बघू याच्यामध्ये दुसरं कुठलं झाड लावता आलं तर नक्की लावेन मी. हे बाजूला ठेवते आणि याच्यामध्ये बघा केवढं मोठं शेंगाचं झाड झालंय. आता हे काढते बघूया. धरून त्याला उपसून काढायचं आहे. आणि गुलाबाचं पण हे जे सुकलेल्या काड्या आहेत त्या कट करून टाकायचे. या झाडामुळे हे पण झाडाची ग्रोथ होत नाही व्यवस्थित. फुलं खूप छान आले त्याला आणि आता नव्यानं पालवी फुटणार आहे, पण मी विचार करते याला कट करायचं तर बघू. घेतलं आणि असं ह्याच्यामध्ये असं आहे, माहीत नाही लूज कशाने झालं, हे सुटलंच असं. ओरडा बसणार आहे आज, कारण हे मी खालून मागवलंय आणि आता तुटलंय, तर आता ओरडा बसणार चांगलाच मला. माझा आवाज थोडासा बसलाय कारण सर्दी खोकल्यामुळे जाम हैराण झाले मी. बघूया या झाडाला किती शेंगा लागलेत. ह्याला मग भरपूर शेंगा लागलेत.
दाखवते मी एक मिनिट. हे बघा, अजून याच्यात पण आहेत, पडलेत काही शेंगा, तर मी त्याही काढून घेते पहिला. मस्त वाटते. कोवळ्या खूप छान गोड आहेत या शेंगा. मध्ये एक आठ दिवसाच्या पाठी मी एक छोटा वेल काढलेला, त्याच्या शेंगा मी टेस्ट केल्या होत्या, पण आत्ता मी हे खाऊ शकत नाही कारण मला जबरदस्त खोकला आहे आणि जर हे खाल्लं तर अजून जास्त वाढेल, ते मी नाही खाऊ शकत. काढून ठेवते बघू. कसली कसली झाडं उगतात काय समजतच नाही. ग्रेशूने लावलेली काय माहिती नाही, मी काढून टाकली ते करते म्हटलं काढूनच टाकायचं ते. एवढं गुलाबाचं सुकलंय ना की अगदी हाताने सुद्धा ह्याच्या काट्या मोडायलेत अर्ध्या. ह्याच्यामधले ह्या काट्या बघा, ह्याला छान पालवी फुटते पण काहीच उपयोग नाही कारण खालून सगळं वाळून आलंय ते, म्हणून मग मी ते काढते आता. परत त्याला छान हे होईल, छान पालवी फुटेल, कारण ही झाडं कट करत राहिली तर खूप छान राहतात. मध्ये एकदा मी कट केली होती, कट केली होती तर खूप छान त्याची ग्रोथ झालेली, खूप पसरलेलं हे झाड. आणि आता ते शेंगाचे वेल याच्यामध्ये लागले आणि त्याच्यामुळे ही झाडं खराब झाली. एका हातात मोबाईल पकडून ही कामं करता येण्यासारखी नाही आहेत. हे हे पूर्ण हातानेच तुटलं हे. हे मी एवढं कट केलं, आता ह्याला छान अशी पालवी फुटते. दिसतंय की नाही माहिती नाही क्लिअर, ते ब्लर होतंय जरासं. आणि खूप छान याला पालवी फुटते. तर मी आता हे झाड नाही कट करणार, हे एवढंच ठेवणार आहे आता. हे जे शेंगाचे वेल आहेत हे आम्ही लावले नव्हते कुंडीमध्ये, फक्त इथे जी पाय फर्स्टला जी कुंडी आहे त्या कुंडीमध्ये पप्पांनी लावलं होतं. तर <clears throat> आणि हे जे गावाकडून शेंगा दिल्या होत्या तर मी त्या शेंगा धुतल्या होत्या आणि त्याचं पाणी आणून झाडांना घातलं होतं, कारण त्याच्यात खूप माती होती आणि शेतातली माती खूप चांगली असते म्हटलं. आणि शेंगा पूर्ण क्लीन केला त्या दोन तीन वेळा, दोन तीन पाण्याने, आणि त्याच्यानंतर आणून ती पाणी याच्यामध्ये ओतलेलं कुंड्यांमध्ये, तर त्याच्यामध्ये काही शेंगदाणे होते, तर ते शेंगदाणेच उगवून एवढी झाडं झाली आणि याला आता शेंगा पण लागल्यात. अजून पण एका कुंडीमध्ये आहेत, ते पण मला क्लीन करायचं आहे. पण आता हे गुलाबाचं तुम्हाला दाखवलं, हे क्लीन केलं आहे मी.
कट केलं याच्यातले नको असलेलं सगळं. आता फक्त हे क्लीन करायची आहे कुंडी, कारण याच्यामध्ये कचरा भरपूर आहे. झाडांचंच पडलेले आहेत पानं वगैरे, पण जेवढं मोठं मोठं काढता येईल तेवढं मी काढते. तर डीप क्लिनिंग करत बसत नाही याची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आत्ता वाजलेत साडेचार आणि वातावरण असं झालं की सहा वाजले, सहा साडेसहा वाजल्यासारखं वातावरण झालं. अजून ग्रेशूचा अभ्यास घ्यायचा आहे, कपाट आवरलेलं नाही आहे मी, ते राहिलं आहे पेंडिंग काम. म्हटलं आज हे करून घेऊया. माझ्याकडे तुळशीच्या बिया आहेत, तर ते मी एका कुंडीमध्ये घालायचा विचार करते. म्हणजे ते तुळशीचं झाड पूर्ण खराब झालं आहे, त्याला आता नव्याने परत पालवी फुटते, पण नको म्हटलं. आणि हे इथं आहे एक, हे सध्याला तिथं लावते, ते ती झाडं पूर्ण उगवेपर्यंत हे इथलं काढून लावते मी. आणि मग ती झाडं छोटी छोटी अशी आली की मग ती काढून परत दुसरी लावता येतात. तर बघू, ते पण विचार चाललाय. पण तुळस मी आत्ता लावणार नाही आहे, संध्याकाळ होत आले आणि संध्याकाळचं उप उपयोग नाही लावून तुळस, म्हणून मग ते मी उद्या लावेन. पण बाकीचं क्लिनिंग कुंडीमधलं किंवा ते सुकलेलं झाड वगैरे मी आता काढणार आहे, कारण मग उद्या बरं पडेल मला. सो त्यासाठी एक्स्ट्राची कामं पण होतील जी ठरवलेली आहेत उद्या, ती पण करायची आहेत. माझा आवाज तुम्हाला थोडा वेगळा वाटत असेल, सर्दी आणि खोकला जाम आहे मला, त्याच्यामुळे आवाज मध्ये मध्ये तर येतच नाही आणि थोडंसं मोठ्याने बोललं ना पूर्णच आवाज जायला लागले. जेवढं शांत आणि स्लो बोलेन ना तेवढा आवाज जरा यायला लागलाय, पण बोलताना सुद्धा त्रास व्हायलाय मला. गुलाबाचं झाड खूप छान होईल ची ग्रोथ. तर हे झालेलं आहे, हे बघा, ह्याच्यामधलं सगळं क्लीन केलंय मी. दोन कुंड्या तर झाल्या. तर आता मी ज्याच्यामध्ये चहाचा पाला लावलाय, ह्या पण झाडाला खूप साऱ्या मुंग्या लागल्यात खाली. आता जस्ट मी बघितलं, वरती दिसत नाहीयेत पण खाली आहेत. तर हे सुद्धा आता मी काढून घेते. शेंगाची झाडं याच्यामध्ये पण आहेत, दाखवते तुम्हाला एक मिनिट. हे बघा, याच्यामध्ये पण वेल आहेत. तर हे आता पहिले काढते आणि नंतर ती कुंडी क्लीन करते. उपसूनच आलं ते, मुळापासून आलंच नाही, खालीच पडले कुंडीमध्ये. तर ते आता मला काढावे लागतील. खूप सारे आहेत. मला वाटतं हे अजून झाडं ठेवायला पाहिजे होती, मोठ्या झाल्या असत्या थोड्या. हे छोटे छोटे आहेत ह्या झाडाच्या, ह्याला जास्त शेंगा लागलेल्या नाहीत, कमी लागलेत आणि खूप छोट्या पण आहेत. हे मला वाटतं हे झाड अजून ठेवायला पाहिजे होतं. तर ही जी पानं थोडी खराब झालेली आहेत चहा गवती चहाची, ती मी काढायला लागली. ही अशी जी सुकलेली आहेत. खूप छान चहा होतो याचा. मी पहिला पित नव्हती चहा याचा, पण लग्नानंतर खूप गोष्टीतनं बदल झाला. खूप गोष्टी मी खायला प्यायला शिकली. एवढं मी आवडत नव्हतं मला गवती चहा पहिला, कारण माझ्या माहेरी पण होतं हे, मामाच्या घरी पण आहे. कधी चहामध्ये घातलं तर मी खूप कंटाळायची, चिडचिड करायची, कशाला घातलंय, मला नाही आवडत वगैरे. पण आता आवडीनं आणि आवर्जून पिते.
आणि हे झाडांचं काम असं आणि हे झाडांचं काम असं आहे ना की याच्यामध्ये दिवसभर तुम्ही काम केलं तरी तुम्हाला कंटाळा येत नाही, खूप चांगलं आणि फ्रेश वाटतं. तर हे मी करत असते मग अधूनमधून. म्हटलं आज ह्याचाच व्हिडिओ व्हिडिओ बनवूया, काय घरातली कामं रोज रोज दाखवणार, म्हणून मग हा एक छोटासा व्लॉग असेल आजचा.
ह्याच्यातला पूर्ण मी पाला सगळा काढलेला आहे, सुकलेला जो होता तो. आणि इथेही छान कुंडी पण क्लीन करून घेतलेली आहे मी.
ह्या सगळ्या कुंड्या मी क्लीन केल्या आणि जी आत्ता मी कुंडी क्लीन करते म्हणजे बास बकेट आहे ते, तर त्याच्यामधलं फक्त मला क्लीन करता आलं नाही, कारण ते खूप जास्त घट्ट माती झाली त्याची माहिती नाही का, आणि ते मला क्लीनच करता आलं नाही. मग ते ती ते एक बकेट राहिलं, बाकी सगळ्या कुंड्या मी क्लीन केलेल्या आहेत. आणि झाडं कट केली सगळी, ते एक बरं बरं वाटलं आता, कारण थोडंसं छान वाटलं आहे तिथे. आणि तुळशीचं रोप पूर्णपणे सुकून परत त्याला नव्याने फा पालवी येत होती, पण ते इतकं घट्ट बसलेलं की अजिबात निघत नव्हतं, खूप ताकद लावून ते काढावं लागलं. पण मी म्हटलं आजच काढून घ्यावं ते, कारण मग उद्या फक्त तुळशीचं रोप लावायला येईल, तर हे सगळं परत उद्या काढत बसले की परत हे सगळं नव्यानं. तर हे बघा मी कुंड्या अशा क्लीन केलेल्या आहेत, फक्त हे एक बाकी राहिलं जे मला व्यवस्थित करताच आलं नाही, बाकी सगळं मी क्लीन केलेलं आहे. तर आता हे वरचं झाडून घेते मी सगळं आणि नंतर कुंड्यावरती ठेवून देते. तर माझा आवाज ना मध्ये मध्ये अजिबातच निघत नाही आहे, भरपूर त्रास होतो आहे मला, थ्रोट इन्फेक्शन झालं आहे त्याच्यामुळे खूप त्रास व्हायला लागला आणि कंटिन्यू डॉक्टर पण चालू, पण इतका फारसा म्हणावा तेवढा इफेक्ट नाही पडते, माहिती नाही का. इथं मुंग्यांचं औषध मी मारत होते, कारण कुंड्यांच्या खाली पण मुंग्या होत्या, तर त्याही मी सगळं क्लीन करून हे करत होती. पण त्याच्या अजून एक दिवस मला ही साफसफाई करावी लागणार आहे, कारण खाली जे आम्ही ठेवलेलं आहे त्या फरशा वगैरे ते सगळं काढून त्याच्या खालचं पूर्ण झाडू मारून घ्यायचं आहे. कारण काय झालं आहे, पावसामुळे आता सगळं ओलसरपणा पकडून तिथं खूप घाण वाटायला लागले. तर आज ते करणं पॉसिबल नव्हतं, मला एकटीला ते झेपणार नाही आहे, कारण ते जड आहेत, त्यासाठी हेच लागतील. आणि यांच्या सुट्टीच्या दिवशी बघू, करायचं म्हणतो पण काहीतरी वेगळीच कामं येतात, त्याच्यामुळे ते राहून जातं. आणि मग मी सगळ्या कुंड्या जागेवर ठेवून दिल्या नीट आणि मग झाडू मारून घेतला.
बऱ्यापैकी क्लीन झालेलं आहे सगळं.
तर आता असं दिसतंय हे.
आता हे एकदा स्वच्छ झाडू मारून घेतली मी सगळं. लाईटसुद्धा लागली बाहेर आता. ग्रेशू वगैरे खेळायलेत खाली, फ्रेंडसोबत खेळते ती.
तर आत्ता पावणे सात झालेत आणि बऱ्यापैकी कुंड्या सगळ्या क्लीन झालेल्या आहेत. मी झाडू मारला एकदा, तो कचरा वगैरे नेऊन खाली टे फेकून आली मी. आता फक्त एकदा व्यवस्थित झाडू मारायला पाहिजेत आणि आता अंधार पण झाला आहे. आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते, परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय बाय.